नमस्कार मित्रांनो, मी रहस्यमय कथा या आपल्या लाडक्या चॅनेलतर्फे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या आपल्या कथेचा विषय आहे आंब्याचं झाड. भूत प्रेत, दुष्ट आत्मे, जीन्स, काळी जादू अशा गोष्टींवर सर्वसाधारण कोणाचाच विश्वास नसतो. परंतु आजच्या कथेतील घटना पाहिल्यानंतर मला खात्री आहे की या सर्व गोष्टी अस्तित्वात नाहीत असे म्हणता येणार नाही. रमेशने अकरावीत कॉलेजला प्रवेश घेतला. त्याच्या घरापासून कॉलेज सुमारे सत्तर किलोमीटर लांब होतं आणि कॉलेजपासून जवळच दोन किलोमीटर अंतरावर एक कॉलनी होती. बाकी सर्वत्र घरे दूर दूर होती आणि नुसते रिकामे प्लॉट्स होते. रमेशचे बाबा त्या कॉलनीत राहत असलेल्या एका व्यक्तीला ओळखत होते. रमेशचा कॉलेजपर्यंतचा प्रवास कमी आणि अभ्यास चांगला व्हावा म्हणून रमेशच्या वडिलांनी त्या व्यक्तीला त्यांच्या कॉलनीत रूम भाड्याने मिळेल का म्हणून विचारले होते. तो व्यक्ती राहत असलेल्या घरासमोरील रूम भाड्याने द्यायचे आहे म्हणून त्याने रमेशच्या वडिलांना सांगितले होते. वडिलांनी येऊन रूम पाहिला तर त्यात दोन खोल्या, अटॅच टॉयलेट बाथरूम आणि एक स्वयंपाकघर होते. भाडेसुद्धा कमी होते आणि रमेशला जेवण कसे बनवायचे हे देखील माहीत होते. त्यामुळे रमेश आणि त्याच्या आईवडिलांनी ठरवलं की तो एकटा त्या घरात राहील. घराचा मालक त्या शहरापासून लांब राहत होता आणि महिन्यातून एकदा तिथे येत असे. रमेशच्या वडिलांनी मालकाशी बोलून घराचं भाडे करार बनवून त्याला पहिल्या महिन्याचे भाडे आधीच दिले. रमेशने कॉलनी आधीच पाहिली होती आणि एके दिवशी सामान घेऊन तिकडे निघाला. संध्याकाळी चार वाजता तो कॉलनीत पोहोचला. कॉलनीच्या प्रवेशद्वाराजवळ बरीच झाडे होती आणि तो आत आल्यावर त्याला एक मोठं आंब्याचं झाड दिसलं. हे मोठे मोठे पिकलेले आंबे. रमेशच्या तोंडाला पाणी सुटलं. रमेशने खालूनच लटकत असलेले दोन आंबे खेचले आणि ते आंबे घेऊन तो नवीन भाड्याच्या घराकडे निघाला. रमेशने चावीने कुलूप उघडले आणि थोडी साफसफाई करून स्वतःची सर्व पुस्तके आणि इतर सामान व्यवस्थित सेट केलं आणि मग आंबे धुवून कापून खाल्ले. आंबे अत्यंत स्वादिष्ट आणि गोड होते. साधारण सहाच्या सुमारास दारावरची बेल वाजली आणि रमेशने दार उघडले तर एक मुलगी दारात उभी होती, जी खरं तर रमेशच्या वडिलांना ओळखत असलेल्या व्यक्तीची मुलगी होती. त्यांचे घर रमेशच्या घराच्या अगदी समोरच होते. ती दारातूनच रमेशला स्वतःची ओळख करून देते की तिचे नाव रेश्मा आहे, समोरच्या घरात ती राहते आणि रमेशला विचारते, दादा मी आत येऊ का? रमेशही तिला आत येण्यास सांगतो आणि तिला विचारतो, बोल रेश्मा, तुझं माझ्याकडे काय काम आहे? रेश्माच्या वडिलांनीच हे घर रमेशला भाड्याने मिळवून दिले होते आणि त्यांनीच तिला सांगितले होते की रमेशने आताच आपल्या बाजूच्या कॉलेजमध्ये पहिल्या वर्षाला प्रवेश घेतला आहे. तेव्हा आत येऊन रेश्माने रमेशला तिचं घरी येण्यामागचं कारण सांगितलं की यावर्षी ती दहावीला आहे आणि तिला बोर्डाच्या परीक्षेसाठी काही टिप्स रमेशकडून हव्या आहेत. तेव्हा तिला रमेशने बसायला सांगितलं, तिला चहा बनवून दिला आणि परीक्षेच्या पद्धती आणि महत्त्वाचे विषय समजावून सांगितले. थोड्या गप्पा झाल्यावर रेश्मा म्हणाली, दादा चल, तू इथे नवीन आहेस तर मी तुला आपली कॉलनी दाखवते. आणि दोघे कॉलनी बघायला निघतात. चालत चालत गप्पा करत करत ते दोघे त्या आंब्याच्या झाडाखाली येतात.
तेव्हा ती त्या झाडाला बघून म्हणते, दादा प्लीज कधीही या झाडावरचे आंबे खाऊ नकोस. रमेशलाही थोडं विचित्र वाटतं. तो म्हणणार असतो की त्याने दोन आंबे आत्ताच खाल्ले आहेत, पण त्याला वाटते की कदाचित तिच्या घरच्यांनी हे झाड लावलं असेल आणि दुसऱ्याने आंबे खाल्लेले त्यांना आवडत नसतील, त्यामुळे रमेशमध्ये आणि तिच्या आईवडिलांमध्ये कोणताही वाद भविष्यात होऊ नये म्हणून कदाचित ती असं म्हणाली असेल, असे वाटून रमेश गप्प बसतो. तरीही कुतूहलाने तिला विचारतो, ठीक आहे मी नाही खाणार, पण का खाऊ नये ते तर सांग. रेश्मा सांगते, खरे तर तीन वर्षापूर्वी तिच्या वडिलांनी या झाडावरचा एक आंबा खाल्ला होता आणि घरी येऊन मला भूक नाही, तुम्ही जेवून घ्या असे सांगत न जेवताच ते झोपले होते. सकाळी घाबरलेल्या अवस्थेत तिचे बाबा घरच्यांना रात्री घडलेली सर्व घटना सांगत असताना तिने ऐकले होते की रात्रभर फॅन चालू असताना सुद्धा त्यांना घाम फुटला होता, डोकं भरपूर दुखत होतं. रेश्मा पुढे बोलतच होती की अचानक तिची आई तिला हाक मारते आणि घरी बोलावते. रेश्मा आपलं बोलणं अर्धवट ठेवून तिच्या घरी निघून जाते. कदाचित आंब्यांमध्ये काही रोगकारक घटक असल्याने त्यांना तसे झाले असेल. आपण तर तरुण आहोत, आपली तर रोगप्रतिकारक शक्ती खूपच चांगली आहे, आपल्याला काही होणार नाही अशी रमेश स्वतःची समजूत काढतो. थोडा अभ्यास करून रमेश रात्री दहाच्या सुमारास झोपतो. रमेशला मध्येच अपरात्री उठायची सवय नसते, पण त्या रात्री त्याला अचानक थंडी वाजायला लागल्याने जाग येते. अंगाला थोडी कणकण जाणवते, डोकं जाम ठणकत असतं, थंडी वाजते आहे आणि अंगाला घाम पण फुटला आहे, अंग गरम झालेले आहे, पण हात बर्फासारखे थंड आहेत. हे असं विचित्र काय होतं आहे म्हणून रमेश कूस बदलतो. पाहतो तर काय, त्याला एक माणूस भिंतीच्या आडून एक टक त्याच्याकडे बघताना दिसतो. हळूहळू तो पुढे येऊन तो उभा राहतो. त्याची उंची सुमारे सहा फूट किंवा त्याहून अधिक उंच असते. तो व्यक्ती लालसर चमकदार डोळ्यांनी रमेशकडे पाहत असते. ते पाहून रमेश छाती फाडून काळीज बाहेर पडावा असा घाबरतो. रमेश डोळे घट्ट मिटून घेतो. त्याला काय करावे तेच कळत नाही. एकटा असल्याने तो खूपच घाबरतो. त्याच्या कानावर काहीतरी जप ऐकू यायला लागतो. ही भाषासुद्धा रमेशने कधी ऐकलेली नसते. आवाज असा काहीसा ऐकायला येत असतो. आणि रमेशचे शरीर त्या आवाजाबरोबर अधिकाधिक घट्ट होत जाते. जणू कोणीतरी त्याच्या संपूर्ण शरीराला बांधून ठेवत आहे असे त्याला जाणवते. थोड्या वेळाने रमेशला जणू कोणीतरी त्याच्या डोक्यावर नखे मारत आहेत असे वाटायला लागते. म्हणून तो रागाने ओरडतो, ए कोण आहेस तू?
आणि मग रमेशला कधी झोप लागते ते आठवत नाही. पण पहाटे पाच वाजता अलार्म वाजतो आणि तो जागा होतो. कोणतीही डोकेदुखी नसते. त्याला पूर्णपणे ठीक आणि सामान्य वाटत असते, जणू रात्री काहीच झाले नाही. पण रात्री जे घडलं ते त्याला सगळं आठवत असतं. रमेशला हेही आठवतं की रेश्माने सांगितलेली तिच्या वडिलांची परिस्थिती आणि त्याची आत्ताची परिस्थिती अगदी सारखी आहे. काहीतरी गडबड आहे त्या आंब्याच्या झाडामध्ये हे त्याला आता पटायला लागते. रसिकहो, तुम्हाला आजची ही आपली रहस्यमय कथा कशी वाटली ते लाईक व कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर शेअर व सबस्क्राईब जरूर करा. आपण पुन्हा भेटू आंब्याचे झाड भाग दोनमध्ये. धन्यवाद.